नमस्कार, आज आपण Tiffinrecipe बनवतोय. टिफिन रेसिपीमध्ये ओल्या घेवड्याची पातळ भाजी कशी बनवायची ती पाहणार आहोत. हे पाव किलो घेवडे मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे घेवडे कढईमध्ये घालून डाग पडेल इथपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे घेवडे आपण गॅस मोठाच ठेवून भाजून घेतलेले आहेत. घेवड्याला बघा छान असा डाग पडायला सुरुवात झालेली आहे. आता आपण हे सर्व घेवडे बाजूला काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये आपल्याला ह्याची भाजी बनवून घ्यायची. गॅसवरती मी कढई पुन्हा ठेवले, त्यामध्ये दोन चमचे खाण्याचे तेल घालून घेऊयात. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घेऊयात. तेल कडकडीत गरम झाले त्यामुळे जिरे बघा पटकन वरती आलेत. आता यामध्ये आपल्याला लसूण, खोबरं, हिरवी कोथिंबीर, आले याची आपण खलबत्त्यामध्ये पेस्ट केली होती ती पेस्ट घालून घ्यायचे. गावाकडच्या पद्धतीने आज आपण घेवड्याची पातळ भाजी बनवतोय. अगदी सोपी रेसिपी आहे. आता ही मसाल्याची पेस्ट आपल्याला तेलामध्ये खरपूस भाजायचे. यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो कट करून घालून घ्यायचे, हेही भाजून घ्यायचे आपल्याला. टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्ही जर टोमॅटो नाही घातलं तरीही या भाजीची चव खूप छान लागते. मेन म्हणजे यामध्ये लसूण, खोबरं, कोथिंबीरीची टेस्ट असते ना, त्यावरतीच ही भाजीची संपूर्ण टेस्ट अवलंबून असते. आता हे भाजून झालं की यामध्ये एक चमचा कांदा लसूण मसाला, अगदी थोडासा रंग येण्यासाठी काश्मीरी लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालून घेतले. आता हा संपूर्ण मसाला आपल्याला तेल सुटेल इथपर्यंत भाजून घ्यायचे. तेल पटकन सुटावं यासाठी यावरती आपण झाकण ठेवून देऊया. झाकण ठेवल्यामुळे याला पटकन तेल सुटेल. तुम्ही बघा यातून संपूर्ण तेल वेगळं झालेलं आहे. मसाला आपला खरपूस भाजला गेला आहे. आता यामध्ये आपण भाजलेले घेवडे होते ते घालून घेऊयात. आता हे घेवडे आपण या मसाल्यामध्ये एकसारखे मिक्स करून घेऊयात. संपूर्ण आपल्याला घेवडे या मसाल्यामध्ये एकसारखे मिक्स करायचे आहेत. आता यामध्ये आपण गरजेनुसार पाणी घालून घेऊयात. ज्या प्रमाणामध्ये तुम्हाला याची पातळ भाजी बनवायची तेवढं पाणी घालून घेऊयात. याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता या पातळ भाजीला घट्टसरपणा येण्यासाठी यामध्ये आपण दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेऊयात. शेंगदाणे आपल्याला भाजून त्याचं कूट करून यामध्ये घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघा शेंगदाण्याचं कूट यामध्ये घालून घेतलं आहे. यामुळं काय होतं, कालवण छान मिळून येतं आणि घट्टसरपणाही याला येतो आणि कालवणी चवीला खूप छान लागतं. अगदी थोड्या वेळातच याची भाजी बघा खाण्यासाठी तयार होते. यावरती आता हे बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात आणि मंद गॅस करून हे कालवण आपण शिजवून घेऊयात. तुम्ही बघा घट्टसरपणा याला छान आलेला आहे. आपण पाहूयात आपले घेवडे शिजले आहेत का. छान असा बघा हा घेवडा शिजला गेलेला आहे. ही तयार झालेली पातळ घेवड्याची भाजी तुम्ही ज्वारीची भाकरी, चपाती, बाजरीची भाकरी, भात कशासोबतही खाऊ शकता. चवीला खूपच छान लागते. अशी ही रेसिपी आज आपण बनवलेली आहे. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.